छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्माच्या, त्यात मुस्लिम सुद्धा आले, यांच्या जोरावर, यांच्या बळावरती रयतेचं स्वराज्य निर्माण केलं. आणि ते शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं रयतेचं राज्य, रयतेचं स्वराज्य बुडवून ब्राह्मणांनी पेशवाई आणली. आणि ती पेशवाई काय पुण्याला अभिमान वाटणारा शनिवारवाडा ना मुळीच नाही. शनिवारवाडा ब्राह्मणी पेशव्यांचा आयाशी आणि मस्तवालाचा अड्डा होता, स्त्री अत्याचाराचा अड्डा होता. शनिवारवाड्यामध्ये स्त्रियांना आणि अत्याचार करत होते, त्यांचं शोषण, लैंगिक शोषण केलं जात होतं. आणि हे छळाला कंटाळून कितीतरी महिलांनी विहिरीत उड्या टाकून जीव दिला. प्रचंड भयानक आणि काळा इतिहास आहे, महिलांच्या विडंबनाचा इतिहास आहे. आणि शनिवारवाडा हा पुण्याच्या अभिमानानं आणि महाराष्ट्राचा अभिमानानं सांगणारी वस्तू आणि वास्तू आणि ऐतिहासिक वास्तू नाही, तर शनि शनिवार वाडा हा ब्राह्मणा ब्राह्मणी पेशव्यांचा अय्याशी आणि मस्तवाल करणाऱ्याचा अड्डा होता तो. आणि हा शनिवार वाडा हा खरं तर बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांनी राजमाता जिजाऊसाठी बांधलेला जो लाल महाल होता, ते लाल महाल पाडून ब्राह्मण पेशव्याने हा शनिवारवाडा उभारलाय. हा काळा इतिहास आहे. आणि म्हणून आता बाबांनो शनिवारवाडाच पा वाडाच मनाच काय, अरे मजार कशाला पाडता, शनिवारवाडाच पाडला पाहिजे. शनिवार वाडाच जमीनदोस्त करून शनिवारवाडा पाडून तिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला आपली आईसाठी, आपला राजमाता राजमाता जिजाऊ मासाठी बांधलेला हा लाल महाल पुन्हा उभा करण्यात यावा. म्हणून शनिवार वाडा पाडून शनिवार वाडा जमीनदोस्त करून तिथं लाल महाल उभा करावा, अशा प्रकारची मागणी ही पुणेकराची असली पाहिजे. अशा प्रकारची मागणी ही महाराष्ट्राच्या जनतेची असली पाहिजे. अशा प्रकारची मागणी हे हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाची असली पाहिजे. तिथं करा ना हिंदुत्ववाद्यानो, ती आग्रह करा, तो आग्रह करा, तो मागणी करा, जमीन दोस्त करा, शनिवार वाडा लाल महाल बांधा, छत्रपती शिवाजी महाराजांचा लाल महाल बांधा. पण आमची मागणी आहे आता शनिवार वाडा पाडला पाहिजे आणि तिथं छत्रपती शिवरायांनी उभा केलेला लाल महाल हा पुन्हा एकदा बांधला पाहिजे. तो लाल महालच हे स्वराज्याचं, पुण्याचं आणि महाराष्ट्राचं वैभव असेल, तीच खरी ऐतिहासिक वस्तू असेल, ती बांधा. नमाज मजारीवरून ही कशाला नौटंकी करता हिंदुत्वाच्या नावाखाली? अरे हा जो खरं तर मला म्हणायचं आहे की खरंच त्या मुस्लिम महिलांनी जर नमाज प पठण केलं, त्या मुस्लिम महिलांचा शोध घ्या, ज्यांच्यावरचे अज्ञान अज्ञानी मुस्लिम अज्ञात मुस्लिम महिलावरती जे गुन्हे दाखल करा त्यांचा शोधा पोलीस प्रशासनाने, आणि त्या खरंच मुस्लिम महिला आहेत का?
का ह्याच हिंदुत्ववाल्यांनी, ह्याच मेघा कुलकर्णी यांनी, याच हिंदुत्ववाद्यांनी ही नौटंकी करून नियोजित नियोजित प्लॅन करून त्या दुसऱ्याच जातीच्या किंवा हिंदूच्याच हिंदूच असणाऱ्या महिलांना बुरका पडून त्याला मुस्लिम महिला बनवून नमाज पटवून ते हिंदुत्ववाद्याचे हिंदू मुस्लिमामध्ये जाती धार्मिक ते निर्माण करण्याचा नौटंकीपणा केला आहे का, हे सुद्धा पोलिसांनी तपासलं पाहिजे. हे सुद्धा पोलीस प्रशासनानं तपासलं पाहिजे. त्या महिलांचा ताबडतोब शोध घ्या. पैगंबर शेख यांच्या म्हणण्यानुसार, यांच्या मागणीनुसार त्या महिला खरं तर मुस्लिम आहेत का हे तपासा. ते नमाज त्यांनी पठण केलं शनिवारवाड्यात ते तपासा, खरंच मुस्लिम आहे का, ह्यांनीच बनवलं, ह्यांनीच कुणाला कुठल्या तर महिलेला महिलांना बुरका पांघरून तो नमाज पठण केलं असावं आणि ही नौटंकी केली आहे. आणि मग मॉडर्न कॉलेजमध्ये जो जातीवाद, प्रेम बिराडीच्या बाबतीत जो जातीवाद घडला तो महाराष्ट्रात तो महाराष्ट्रामध्ये त्या तो चर्चेचा विषय आहे. त्या मॉडर्न कॉलेजची चर्चा, हा जातीवादाची चर्चा थांबवण्यासाठी आणि खासदार मोहोळकर यांनी जी जैनाची जागा जी बळकावली त्याची जी चर्चा मीडियामध्ये सुरू आहे ती चर्चेवरचं लक्ष विचलित करून ते चर्चेवर लक्ष वळवण्यासाठी कदाचित मेघा कुलकर्णी यांनी आपल्या हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून आपल्याच भाजपला, आपल्याच भ्रष्ट लोकांना, आपल्या जातीवादी लोकांना वाचवण्यासाठी कदाचित हा नौटंकीपणा असावा, हे सुद्धा पोलीस प्रशासनानं तपासलं पाहिजे. पोलीस प्रशासनानं राजकीय प्रभावाखाली येऊन गुन्हे दाखल करू नये. जर खरं दोन्ही धर्मामध्ये जाती ते निर्माण करत असेल मग तो कितीही मोठा खासदार, आमदार आणि लोकप्रतिनिधी, मंत्री असला तरी त्याच्यावरती कायद्यानं गुन्हा दाखलच केला पाहिजे. आणि मग लोकप्रतिनिधी आहे म्हणून त्याला कायद्यानं सूट दिली काय, तसा काय कायदा वगैरे आहेत काय, याचा विचार करा. पोलीस प्रशासनानं या बाबतीत योग्य भूमिका कर्तव्य बजावावं. जनता तुम पुणेकर तुमच्या बाजून आहे, जनता तुमच्या पाठीशी आहे. आणि आणखी एक पुणेकरांना नव्हे तर महाराष्ट्रातील जनतेला नम्र आव्हान करू इच्छितो, ऐन दिवाळीच्या मुहूर्तावर सणासुदीमध्ये आम्हाला सुखाचं गोडधोडाचं कास सुद्धा हिंदुत्ववाले भाजपवाले खाऊ देणार या. अरे सणात तर आम्हाला चांगलं सुख, तुम्ही नका विकास करू, पण आमचा सण आमच्या कष्टानं साजरा करतोय, गोडधोड खातोय, गुन्ह्या गोविंदानं हिंदू मुस्लिम सर्व जाती धर्मा मिळून आनंदानं राहू द्या की बाबानो. तुमच्या हिंदुत्वासाठी कशाला आमच्या भावा भारतीय भारतीयामध्ये भावाभावात भांडणं लावताय हा? कशाला आम्हाला सणासुदीमध्ये, आमच्या ऐन सणासुदीमध्ये आम्हाला सुखानं हिंदुत्ववादी आणि भाजपवाले खाऊ देत नाही, जगू देत नाही. तर म्हणून पुणेकर बांधवांनो, येता पुणे येण्या येणाऱ्या पुणे मनपाच्या निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये आणि येणाऱ्या विधानसभा लोकसभा निवडणुकीमध्ये, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य निवडणुकामध्ये आम्हाला सणासुदीच्या काळातसुद्धा हे हिंदुत्ववादी आणि भाजपवाले आम्हाला सुखानं खाऊ देत नाही, सुखानं जगू देत नाही. आमच्यामध्ये जाती धार्मिक ते निर्माण करून ही स्वतःचा स्वार्थ साधतात. आणि आता म्हणूनच येणाऱ्या पुणे मनपा नव्हे तर स्थानिक स्वराज्य निवडणुका आणि लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये हिंदुत्ववादी भाजपला पराभूत करण्याचा पराभूत करण्याचा विडा उचला आणि ह्यांना मत मी देणार नाही. माझ्या सणासुदीमध्ये जर हे हिंदुत्ववाले नौटंकी करत असेल तर हिंदुत्ववाद्यांना माझं याच्या पुढं मत असणार नाही, भाजपवाल्याला माझं भाजपला मत असणार नाही. हे प्रत्येक सुज्ञ मुस्लिम बांधवानी आणि आणि हिंदू बांधवानी आणि बहुजन बांधवानी सर्व जाती धर्मातील लोकांना जे भारतीय आहे आणि भारतीयत्वावरती खरं प्रेम करतात अशा प्रत्येक बांधवानी या हिंदुत्ववाद्यांच्या नौटंकीला आणि भाजपला मतदान करू नये अशा प्रकारचं मी या निमित्तानं आव्हान करू इच्छितो.